नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हुं मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार पर. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार पर. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार पर. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार पर. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो कृपया हा जो व्हिडिओ आहे तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, हीच आपणास नम्र विनंती, ज्याच्यामुळं आपल्या मनातील प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी स्पष्टपणाने आपल्याला मिळून जाईल. बघा मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच कास्तकार बांधव या ठिकाणी विचार करत आहेत की जानेवारी महिन्यात सोयाबीनचा भाव साडेचार हजार झाला की बस तिथं सगळं सोयाबीन विक्री करून टाकायचं. पण महत्त्वाचा प्रश्न काय की जानेवारी महिन्यात मग सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजार होणार अथवा नाही हे प्रथम बघूयात. म्हणजे आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वास्तवात भावच जानेवारी महिन्यात साडेचार हजार होणार अथवा नाही हे बघूया. यासाठी सध्याची भाव पातळी, मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा जानेवारी महिन्यात कशा पद्धतीने सोयाबीनच्या भाव परिणाम होऊ शकतो ते समजून घेऊया. बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सातत्यानं दहा डॉलर प्रतिबुशलच्या खाली दिसत आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की इथून पंधरा जानेवारीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात काही विशेष बदल संभवत नाही. सोयाबीनची जी भाव पातळी आहे मला वाटते की आपल्याला आहे त्या स्थितीत साडेनऊ ते पावणे दहाच्या दरम्यान दिसेल या ठिकाणी सीबॉटवरती. आणि पुन्हा डिसेंबर व जानेवारी महिन्यात म्हणजे डिसेंबरचा शेवटचा आठवडा, जानेवारीचा पहिला आठवडा, क्रिसमसच्या सुट्ट्या म्हणजे पंधरा जानेवारीपर्यंत विशेष हालचाल होणार नाही. आणि त्याच्यानंतर जर विचार केला तर तिथून एकतीस जानेवारीपर्यंत सोयाबीनच्या भावात खालच्या स्तरावरून काही सुधारणा होईल आंतरराष्ट्रीय बाजारात. त्याचा एक चांगला व सकारात्मक परिणाम देशातील सोयाबीनच्या भावावरती होईल. आणि देशातील सोयाबीनची आवकसुद्धा असं वाटायला लागले की पंधरा जानेवारीनंतर कमी होऊ शकते. या सर्व एकंदर परिस्थितीचा विचार केला तर कुठेतरी जानेवारी महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता पंधरा तारखेनंतर निर्माण होऊ शकते. पण या शक्यतेमध्ये सोयाबीनचा भाव चार हजार तीनशे फार फार तर चार हजार तीनशे पन्नास पार होईल, चार हजार पाचशे होण्याची सध्या तरी धूसर शक्यता दिसत आहे. विक्रीचा विचार आपल्या मनात असेल तर बघा, शंभर रुपयाची तेजी जास्तीत जास्त एकतीस जानेवारीपर्यंत येऊ शकते, त्याच्यापेक्षा जास्त तेजी येण्याची काही शक्यता सध्या दिसत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये मग आपल्याला सध्या सोयाबीन विक्री केलेलं हे पण परवडते जर पैशाची नितांत गरज असेल, नाही तर शंभर रुपयात तेजी परवडत असेल तर आपण एकतीस जानेवारीपर्यंत थांबू शकता. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.